बापूंच्या केसाला जरी धक्का लागला असताना ए तोंड इचक्या बाळ्या तुझ्या अख्खे दात इचकून टाकले असते लक्षात ठेव ठेवून घरात मध्ये त्यांच्या इज्जत नाही तर असल्या तुझ्या फालतू गुंडांना गावणारे आम्ही नाहीये बाळ्या लक्षात घे तोंडी इचक्या की त्या घुलेवाडी गावातल्या जे काँग्रेसी लोक होते ना त्यांनी सुद्धा यांचा विरोध केला हे जे बाहेरून आलेले होते ना टवाळके दोनच्या प्रॉपर तिथल्या गावाल्या लोकांनी सुद्धा यांचा विरोध केला की आम्हाला हे जे लोक काय वागलेत ना हे आम्हाला अजिबात आवडलेलं नाही ना अजिबात बाळ्या थोरातचा तो तोंडी इचक्या बाळ्या थोरात माहिती असत तुम्हाला तो पाडलाय अमोल खताळणी लय व्यक्त पाडला तोंडावर अमोल खताळणी त्याला लय व्यक्त माहिती असत ना तोंड इचक्या बाळा बाळ्या बाळ्या थोरात तर त्या बाळ्या थोरातच्या थोरातचा तो पिय होता म्हण हिंदुत्ववादी लोकांनी त्यांचा फार प्रचार प्रसार केलाय म्हणजे वानखेडे कुठं आहे पुण्यामध्ये पुण्याहून ती प्रचार करत होते अमोल खताळचा कारण हिंदुत्वाचं रक्षण करणारा माणूस आहे आणि आम्हाला आमच्या हिंदुत्वाचं रक्षण काल संगमनेर या ठिकाणी घुलेवाडी या गावामध्ये आमचे जे धर्मप्रचारक आणि प्रसारक आहेत धर्मरक्षक धर्मप्रचारक आणि धर्मप्रसारक म्हणून ज्यांची ख्याती आहेत ते आमचे हरिभक्त पारायण धर्मरक्षक गौरक्षक धर्मप्रचारक यांचं धर्म कीर्तन ठेवलेलं होतं ते म्हणजे आमचे संग्राम बापू भंडारे आणि त्या ठिकाणी बापूंचं कीर्तन असताना पहिलं तर त्यांच्या कीर्तनाला विरोध केला होता गावातल्या लोकांनी असं काही काँग्रेसी लोकांनी काही काँग्रेसच्या बांडगुळांनी बापूंच्या कीर्तनाला विरोध केला होता म्हणे ज्या वेळेला सप्ताह असतो सप्ताह ठरवतात की बाबा आठवड्याभराचं जे आपलं कीर्तन आहे तर त्या कीर्तनाला कुणाकुणाला बोलवायचं सुपाऱ्या कुणाकुणाला द्यायच्या त्या कीर्तनामध्ये जेव्हा बापूचं नाव आलं त्या लिस्टमध्ये त्यावेळेला विरोध झाला होता बापूच्या नावाला की नाही का तर हे म्हणे कुठल्या तरी एका विशिष्ट पक्षाचं काम करतायत जरा तो पक्ष आता धर्माचं रक्षण करत असेल ना तर आम्ही त्या पक्षाला डोक्यावर घेऊ हो या मताचे आम्ही आहोत अगदीच आग बापू माझे भाऊ आहेत आम्ही तेच काम करतोय जो पक्ष आमच्या धर्माचं रक्षण करेल जी पार्टी आमच्या धर्माचं रक्षण करेल त्या पार्टीला आम्ही डोक्यावर घेऊ अगदीच घेऊ मग जर भाजप असेल शिंदे साहेबांचा पक्ष असेल बर का हे लोक जर आमचं आमच्या धर्माचं रक्षण करत असतील तर आम्ही त्यांचं कौतुक करूच अगदीच करू निसंकोचपणे त्यांचं कौतुक करू आम्ही त्याला काय हेच नाही करणार आम्ही आता यांना पहिलाच बापूचं कीर्तन पाहिजे नव्हतं त्या ठिकाणी बापूला सुपारीच द्यायची नाही असं ठरवलेलं होतं यांनी तरी गावातल्या काही धर्म बांधवांनी की नाही बापूंचं कीर्तन हे ठेवायचं मग यांनी काय केलं हे हे तिथल्या लोकांना माहिती होतं की इथं काहीतरी गोंधळ घालणार आहेत म्हणून आपले धर्म बांधव त्या ठिकाणी चाळीस पन्नास ऑलरेडी होते पहिलेच प्रोटेक्शनसाठी की कदाचित बापूंवर हल्ला होऊ शकतो ज्या वेळेला बापूचं कीर्तन चालू झालं त्यावेळेला एक व्यक्ती त्या ठिकाणी वारंवार बडबड करत होता हे बापूंनी मघाशी सांगितलंय त्यांच्या व्हिडिओमधनं की तो बोलत होता काहीतरी तो त्याचं सारखं बोलणं चालूच होत तो काहीतरी आपला खोड्या काढतच होता कीर्तनामध्ये म्हणून बापू त्याला म्हटलेत की बाबा म्हणजे त्या यांना बोललेत जे कोण आयोजक होते त्यांना बोलत की बाबा हा का बडबड करतोय माझं कीर्तन चालू आहे तसं याचं बडबड चालूच आहे यांना काही प्रॉब्लेम असेल ना यांना बाजूला घ्या जरा आणि बापूंनी तसं म्हटल्याबरोबर त्यांचा जो ग्रुप होता तो संपूर्ण ग्रुपच हो उठला त्याच्यामध्ये बाळ्या थोरातचा तो तोंडीचक्या बाळ्या थोरात माहिती तुम्हाला असे अमोल खताळणी लय व्यक्त पाडला तोंडावर अमोल खताळणी त्याला लय व्यक्त माहिती असत ना तोंडी इचक्या बाळा बाळ्या बाळ्या थोरात तर त्या बाळ्या थोरातच्या थोरातचा तो पिय होता म्हणे हा आणि त्या पियेने पहिला म्हणजे बापूंवर अक्षरशः धावून गेला तो आम्ही धर्मरक्षक आहोत ना आमचं मरण तळ आतावर घेऊन फिरतोय कारण तुमच्यासारखे बांडगुळ आम्हाला माहिती आहेत ना आम्हाला पावला पावलावर भेटतात हे असल्या धमक्यांना अशा भॅड हल्ल्यांना घाबरणारे नाहीयेत कळलं ना अजिबात घाबरणार नाही बापूंच्या गाडींवर काल जो हल्ला केला बाया थोराची ही सवय आहे बरं का त्याचे जे कोण आहेत ना ते चौकातले गुंड त्याचे कार्यकर्ते म्हणजे चौकातले गुंड गावगुंड पण म्हणता येणार नाही त्यांना चौकातले घराने फेकून दिलेले ज्यांना घरात मध्ये त्यांच्या इज्जत नाही तर असल्या तुझ्या फालतू गुंडांना गावणारे आम्ही नाहीये बाळ्या लक्षात घे तोंडीच क्या बर का बापूंच्या केसाला जरी काल धक्का लागला असता ना बाळ्या हा तुला कळलं असतं मग काय तू जे काय बीज फेरून ठेवलं ना तुझं ते संगमनेर मध्ये तुझा इगो हर्ट झालेला आहे तुला एका शेतकऱ्याच्या घरातल्या पोरांनी तुला दिशी तोंडावर पाडलेलं आहे त्याच्यामुळे तुझा झालेला आहे हा आणि तू जे काय मग तुला माहितीये हे कुणामुळे आला अमोल खताळ कुणामुळे निवडून आला तर हिंदुत्ववादी लोकांमुळे हिंदुत्ववादी लोकांनी त्यांचा फार प्रचार प्रसार केला आहे म्हणजे संगीता वानखेडे कुठं आहे पुण्यामध्ये पुण्याहून ती प्रचार करत होते अमोल खताळचा कारण हिंदुत्वाचं रक्षण करणारा माणूस आहे आणि आम्हाला आमच्या हिंदुत्वाचं रक्षण करणारेच पाहिजे अचानक तर बाळ्या थोरातच्या लोकांनी त्या तीन चार किड्यांनी जो काय काल त्या ठिकाणी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला त्याहून एक लक्षात घ्या जर यांची सत्ता आली असती तर यांनी तर आपल्या घरात मध्ये देवा देव ठेवले नसते आपल्या मंदिरांमध्ये लक्षात ठेवा यांनी आपले देव फेकून दिले असते आज यांचं काहीच नाहीये यांची सत्ता नाहीये यांचा आमदार नाहीये त्या ठिकाणी निवडून आलेला तरी सुद्धा यांना इतका माझा लक्षात ठेवा परंतु बापूंच्या केसाला जरी धक्का लागला असताना ए तोंड इचक्या बाळ्या तुझ्या अख्खे दात इचकून टाकले असते लक्षात ठेव हा बापूंच्या केसांना जरी धक्का लागला असता तरी लक्षात येईल तुझा काय बाजार उठवला असता महाराष्ट्राने हा काल जो काय प्रकार जो काय भॅड हल्ला करण्याचा प्रयत्न केला ना तू तु आणि तुझ्या त्या पाद्र्या कार्यकर्त्यांनी कळलं का फरक पडणार नाही तुमच्या तिथं त्या चार कार्यकर्त्यांनी विरोध केला म्हणजे काय बापूंची कीर्तन बंद होणार रे बापूंचं कार्य बंद होणारे ए सडक्या ओ हा काय फरक नाही पडणार आहे परंतु एक लक्षात ठेवा एक लक्षात ठेवा अजूनही सांगते आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आलेल्या आहेत अरे यांचा ग्रामपंचायतला ना सरपंच सुद्धा निवडून येऊ देऊ नका सरपंच सुद्धा निवडून येऊ देऊ नका यांचा कुणाचा महाविकास आघाडीचा एवढे घातक येथे लोक यांना कळून चुकलंय आताही थांबत नसतात हा यांचं यांच्या धर्माचं रक्षण तर हे करतातच आहे परंतु धर्माचा प्रचार आणि प्रसार ज्या पद्धतीने चालू आहे हे थांबत नाही हे आवरलेही जात नाही हे त्यांना कळून गेलेलं आहे आणि म्हणून आता त्यांनी हे असे भ्याड हल्ले चालू केलेले आहेत लक्षात ठेवा दोन हजार चारच्या नंतर ज्या काय दंगली घडल्यात मी अगोदरच नाही सांगत येऊ दोन हजार चार नंतर ज्या ज्या दंगली घडल्यात मुंबईमध्ये असतील दिल्लीमध्ये असतील पुण्यामध्ये असतील जे बॉम्बस्फोट झालेत ते कोण करत होतं का बर भाजपची सत्ता आल्यापासून दंगली घडत नाहीये का बर भाजपची सत्ता आल्यापासून बॉम्बस्फोट होत नाहीये का का काश्मीरमध्ये मोकळा श्वास घेतला जातोय दंगली घडवणारे सुद्धा हेच आहेत लक्षात ठेवा बॉम्बस्फोट करणारे सुद्धा हेच आहेत का यांना मुस्लिम कंट्री मुस्लिमांना डोक्यावर बसवायचं होतं आमच्या आमचा धर्म मिटवायचा होता यांना आणि म्हणून या यांचा अकांत तांडव चाललेला आहे लक्षात ठेवा कालचा जो हल्ला केलाय ना बापूंवर चेतावणी दिलेली या लोकांनी आपल्याला असं म्हणायला हरकत नाही त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थेला यांचा सरपंच सुद्धा निवडून देऊ नका सरपंच सुद्धा निवडून नाही आला पाहिजे त्यांचा हो अरे नाही भेटला आम्हाला खायला ना तरी चालेल नाही भेटले आम्हाला कुठली सुविधा तरी चालेल आमचा धर्म सुरक्षित आहे ना यस तुमच्या काळात काय होतं रे तुमच्या काळात काय होतं तुम्ही काय दिलंय किमान आहे ना प्रत्येक गोर गरीब आहे ना सन्मानानं जगतो तरी जगतोय सन्मानानं तुमच्या काळात मध्ये ना बदाबदा घरगळत होता आमचं कळलं ना, ना मातीचेच घर होते आता ग्रामीण भागात जाऊन बघा प्रत्येकच प्रत्येकाचं घर आहे ना पक्क झालंय सिमेंटचं झालंय प्रत्येक गरीबाला पोटभर खायला भेटते नकोय आम्हाला ही लोक तुम्ही कितीही प्रयत्न केले आणि कितीही घाबरवण्याचा प्रयत्न केला ना तुम्हाला माहिती जितका धर्माचा प्रचार आणि प्रसार होईल तितका ह्यांचा पक्ष मजबूत होईल आणि बळकट होईल कारण आमचा धर्म जगतोय वाचतोय सुरक्षित आहे तो यांच्यामुळेच हो महायुतीमुळेच आमचा धर्म सुरक्षित आहे त्यामुळं अगदीच अगदीच आम्ही फार आभारी आहोत महायुतीचे मग त्यांनी जर ज्या योजना गोरगरिबांसाठी आणल्यात त्या योजनांचा प्रचार प्रसार सुद्धा आम्ही करणारच ना करणार आम्ही का नाही करायला पाहिजे लाडकी बहीण योजना असेल किंवा आणखी वेगळ्या काही योजना असतील त्याचा जर माहिती बापू देत होते यांच्या एवढं बुडाला काय आग लायकायची गरज त्यांच्या का बरं पेटून उठलेत बरं तुम्हाला आमच्या धर्माचा विरोध करण्यासाठी तुम्हाला आमची बघवी टोपी घालावं लागली रे आमची भगवी टोपी घालून तुम्हाला कीर्तनात बसावं लागलं तुम्हाला तशी इंटरेस्ट नव्हती म्हणून तुम्ही काय केलं भगवी टोपी घालून तिथं आलात परंतु याचे परिणाम असे झाले की त्या गुलेवाडी गावातल्या जे काँग्रेसी लोक होते ना त्यांनी सुद्धा यांचा विरोध केला हे जे बाहेरून आलेले होते ना टवाळके दोन चार प्रॉपर तिथल्या गावाल्या लोकांनी सुद्धा यांचा विरोध केला की आम्हाला हे जे लोक काय वागलेत ना हे आम्हाला अजिबात आवडलेलं नाही अजिबात आम्हाला काहीच आम्हाला या लोकांचं काहीच सुख दुख नाही यांनी जोराडा घातला ना हा आमच्या गावाचा अपमान झालाय आम्हाला नाही पटलं कारण भांडण करण्यासारखं किंवा त्यांच्यावर धावून जाण्यासारखं असं अरे ते कीर्तनकार आहेत ते काय गुंड आहेत का तर येड्या बाळ्या इचकेल तोंडाच्या बंद कर तुझी नाटकं थोतांड तुझे अ काय फरक पडणार नाही बरं बर का तू तोंडावर पडला आणि सगळीकडेच पडला ते काय आता मला बोलावं नाही कारण हा विषय फार वेगळा आहे तर हरकत नाही तू असं करून काय आमदार की तुला भेटणार आहे अवघाता मारणार नाही बाबा तुला आम्ही घाबरलं ते पण ये हिंदुत्वासाठी काम करणार अवघातार पण त्यालाही काही घेणं नाहीये हिंदुत्वासाठी जगायचं हिंदुत्वासाठी हिंदुत्वा मरायचं या विचाराधारेची लोक आहेत त्यामुळे तुझं काही चालणार नाही बाळ्या तू आपली जी काही गडगंज संपत्ती तू कमावून ठेवली ना आता ती वाचेल कशी ती कशी वाचवावी ह्याच्या मागे लागतो तू नको रे तुझे ते येडे पिसाळले दोन चार आवर त्यांना संगमनेर मधले मुळ नाही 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 यांचा सरपंच सुद्धा निवडून येता कामा नाही यांचा जो काही चाललाय ना आता हा तमाशा हा फार त्यांचा <laughs> कारण याच्याहून कळतंय बापू या व्हिडिओच्या माध्यमातनं तुम्हाला मी खरंच खूप खूप आभारी आहे मी तुमची ज्या पद्धतीने तुम्ही धर्मरक्षणाचं काम धर्मप्रचाराचं काम के चालू केलेलं आहे बापू तोड नाही त्याला आणि एक बहीण म्हणून मला माझ्या भावाचा फार अभिमान आहे खूप सुंदर काम तुम्ही करताय बापू छान करताय निडरपणे करताय कुठल्याही गोष्टीची भीती न बाळगता कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता तुम्ही जे काम हाती घेतलंय आणि ज्या पद्धतीत करताय असे भांडगुळ बापू किती येऊ द्या तो काही फरक नाही पडणार आहे अखंड देश तुमच्या सोबत आहे या कार्यामध्ये तुमच्या तुमची आहे तुमच्या सोबत आहे तुम्ही एकटे नाहीयेत बापू त्यामुळं हे तुम्हाला म्हणणं की बापू घाबरण्याची गरज नाही कारण घाबरण तुमच्या रक्तातच नाही बापू अगदीच अगदीच कारण मला असं वाटतं अखंड महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वावर प्रखरपणे काम करणारा आणि हिंदुत्वावर सडे तोर बोलणारा संप्रदायामधला एकमेव माणूस आहे हे मान्यच करावं लागेल एकमेव कीर्तनकार आहे हे कीर्तनकारांनाही मान्यच करावं लागेल बिलकुलच बिलकुलच मान्य करावं लागेल आणि माझी तमाम कीर्तनकारांना या व्हिडिओच्या माध्यमात विनंती आहे की हे तुम्हाला भीतीचं जे काय काल केलंय ना हे तुम्हाला भीती दाखवण्यासाठी केलेलं आहे की तुम्ही जरा धर्माचा प्रचार प्रसार करसान कीर्तनाच्या माध्यमातन तर आम्ही असं करू म्हणजे आम्ही तुमची कीर्तन होऊ देणार नाही नाही रे फरक पडणार आहे आता बापूच्या मला असं वाटतं बापू आज भरपूर तुम्हाला कीर्तनासाठी नाही का तारखी आले असतील अगदीच आमचा हिंदू समाज आमचा हिंदू बांधवलय वेळा आहे त्याला उचकवलं ना की मग तो जास्त आणखी करतोय त्यामुळे मला असं वाटतं बापू हे माझे शब्द नक्कीच खरे भरणार आहेत की आज बापूंना दिवसभरातले तारखे आले असतील कीर्तनाच्या हा जागा झालेला आहे हिंदू आता तो जागा झालेला आहे आणि बाकी तुमच्या लोकांना काय राडे घालायचे आहेत ना ते घालत रे फरक पडणार नाही तुमच्या लोकांना काय राडे घालायचे ना ते तुम्ही घालत बसा आम्ही एकच सुदभर सुद्धा माग सरकणार नाही याच व्हिडिओच्या माध्यमातून आणखी एक सांगायचंय मला की ज्या ज्या वेळेला आपल्या धार्मिक कार्यक्रम असतील त्या त्या वेळेला एक बांडगुळ उभा केलेला आहे आणि त्या बांडगुळाला ना त्या बेडकाला सोडून देत आहेत तर त्याच्याकडे लक्ष देऊ नका आपले सण चांगले आनंदाने साजरे करा हिंदूंचे सण साजरे झाले नाही पाहिजेत दंगली घडल्या पाहिजेत महाराष्ट्र अस्थिर झाला पाहिजेत हे दोन वर्षापासून चालू आहे थोतांड त्यामुळं हे थोतांड हाणून पाडायचं आहे आपल्या हिंदूंना गणपती बसायच्या वेळेलाच तुम्ही गणपती घेऊन माझ्यासोबत चला सत्तावीस तारखेला गणपती बसताना या बाबाचं म्हणणं एकोणतीस तारखेला माझ्यासोबत चला हे चुकीचं आहे हा अपमान आहे हा आपल्या देवी देवतांचा सुद्धा अपमान आहे मला सांगा ज्यावेळेला गणपती बसायचे ना त्यावेळेला आई हलवू सुद्धा देत नव्हते आपल्याला तो चौरंग किंवा पाठ तिथं जाऊही देत नव्हते आपल्याला की देवाला हात नका लावू हल्लं नाही पाहिजे देव आणि हा मग तुम्हाला घेऊन चाला म्हणजे देव बसवलेला याच्या सोबत घेऊन जायचं याच्या तमाशामध्ये सामील व्हायचं तर या असं काही होऊ देऊ नका माझी विनंती आहे महाराष्ट्रातल्या तमाम हिंदू बांधवांना आणून पाडायचं आहे ते पडणार आहे ते सांगण्याची गरज नाही बाकी बापू हा व्हिडिओ तुमच्यासाठी होता आणि आम्ही तुमच्या सो मागे नाही तर सोबत आहोत अगदीच आणि फार अभिमान आहे बापू तुमचा जे कार्य तुम्ही हाती घेतलेलं आहे जे कार्य तुम्ही करताय खूप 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 शुभेच्छा तुम्हाला या कार्यासाठी आणि हा इशारा आहे त्या लोकांना आडवे येण्याचा प्रयत्न करू नका मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही धर्माला आडवं येऊ नका आमच्या मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही लक्षात घ्या तमाम महाराष्ट्रातल्या कीर्तनकारांना सांगेल की मला असं वाटतं काल जे काय आहे ते तुम्हाला कदाचित त्या लोकांनी संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे तर आता हा संदेश कसा झुडकावून लावायचा तुम्हाला त्यांचा हे तुम्ही ठरवा हे तुम्ही ठरवा बापू त्यांनी माध्यम बापूच्या माध्यमातून त्यांनी हा अखंड महाराष्ट्राला मला असं वाटतं संदेश देण्याचा प्रयत्न केलाय हिंदू राष्ट्राच्या कमेंट करा ह्या बापूसाठी असणार आहे आणि जो काय अ जो काही त्यांनी घाट घातलेला होता किंवा बापूंना घाबरवण्यासाठी तर किंवा काल जे काही केले तर माझी विनंती आहे सर्वांना की निषेध व्यक्त करा त्याचा तुमच्या फेसबुकवरनं तुमच्या युट्यूबवरनं तुमच्या व्हॉट्सअपवरनं अगदी निषेध व्यक्त झाला पाहिजे या घटनेचा सगळ्यांना विनंती करेल रजा घेते